या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
सगळे सोलापूरकरांना आमचा नमस्कार. पुढच्या येणारी उद्याची जे आपली गणेश विसर्जनचा दिवस आहे, त्याच्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा. त्यामुळे ते विसर्जनचे याच्यावरून आपण थोडा जे वाहतुकी च्या जे नेहमीचे रूट आहे त्याच्यात काही बदल केले आहे, ते मी आता सांगतो. आता विजापूरकडून पुणे किंवा हैदराबादकडे जाणाऱ्या वाहनाकरिता जे आता नवीन मार्ग आपण दिले आहे उद्यासाठी, ते नवीन विजापूर नाका, नवीन बायपास मार्गे ते केगाव ब्रिज ते पुढे इच्छित स्थळी. दुसरा, हैदराबादकडून पुणे किंवा विजापूरकडे जाणार वाहनाकरिता मार्ग नवीन हैदराबाद नाका, जुना हैदराबाद नाका, मार्केट यार्ड, जुना पुणा नाका, केगाव बायपास ते पुढे. तिसरा, विजापूर रोडने रेल्वे स्टेशन व ST stand करिता पर्यायची मार्ग. ते नवीन जे मार्ग आहे विजापूर नाका, ITI police चौकी, निर्मिती विहार, लियमवाडी चौक, सलगर वस्ती पोस्टेसमोर, सलगरवाडी, नागोबा मंदिर ते पुढे जाणारा रस्ता. चौथा, रेल्वे स्टेशन ते ST स्टँडकडे जाण्याकरिता मार्ग नवीन जे मार्ग आहे रेल्वे स्टेशन, मोदी चौकी, मोदी बोगदा, रामवाडी दवाखाना, नागोबा मंदिर, मिराई चौक, शेटेनगर, बोगदा, निराळे वस्ती ते हॉटेल अम्बॅसडर. पाचवा, सोलापूर व जुळे सोलापूर शहरात येणाऱ्या चारचाकी प्रवासी वाहनाकरिता जे नवीन मार्ग आहे जुना पुणा नाका, जुना तुळजापूर नाका, जुना बोरमणी नाका, अशोक चौक मार्गे शहरात येणारा हा मार्ग. बार्शी सोलापूर रोड, बार्शीकडून येणारे वाहनाकरिता बार्शी रोड टोल नाका, खेड मार्गे केगाव ब्रिज, पुणा रोड ते इच्छित स्थळी. शेवटी, शहरात जड वाहतूक बंदी हे मिरवणूक संपेपर्यंत असेल. सदर बंदीमध्ये मार्केट यार्ड चौक, जुना बोरमनी नाका, शांती चौक, अक्कलकोट रोड हा मार्ग जड वाहतुकीस येण्या जाण्यास चालू राहतील. तो हे मार्ग उद्या आपण याच्यासाठी जे विसर्जनचा दिवस आहे त्याच्यासाठी पर्याय मार्ग काढला आहे. आमच्या सगळे सोलापूरकरिता हा निवेदन आहे की उद्या आपण शांतपणे जे आपलं विसर्जन आहे ते पार पाडा. सगळे पोलीस डिपार्टमेंट, सगळं सोलापूर शहर पोलीस आपल्यासोबत आहे.
कुठल्या प्रकारच्या काही अडचण होणार नाही सगळ्यांना. ते एवढं आमचे आवाहन आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Vaishnavi Skin Hair and Laser Clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine, चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. Proprietor doctor Shweta Hole Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर 9326203399.